मी रेश्मा रामचंद्र कुळे. बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग, शाळा बंद पण शिक्षण सुरू या सदरांतर्गत 15 जून 2020 पासून 30 सप्टेंबर 2020 पर्यंत आमच्या शाळेत शिक्षण कसं सुरू आहे याचा आढावा मी तुम्हाला देत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग एन वॉर्डमधील वर्षानगर विक्रोळी पश्चिम मुंबई 79 येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनगर मनपा सेमी इंग्रजी शाळा क्रमांक 1 ही आमची शाळा. नोव्हेंबर 2019 पासून शाळा दुरुस्तीचं काम चालू आहे. अद्याप पूर्ण झालेलं नाही. शाळा सुरू ज्या वेळेला होईल तेव्हा आम्हाला सुसज्ज शाळा मिळावी अशी मी अपेक्षा करते. आपले मान्यवर यामध्ये मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागात आमूलाग्र बदल घडविणारे आपले शिक्षणाधिकारी सन्माननीय महेश पालकर साहेब, अधीक्षक सन्माननीय मालती टोणपे साहेब, प्रशासकीय अधिकारी सन्माननीय ज्योती बकाने साहेब, विभाग अधिकारी सन्माननीय श्री पांडुरंग भोये साहेब आणि सिनियर शिक्षिका श्रीमती मीनाक्षी जावळे मॅडम. आमच्या शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पुढीलप्रमाणे आहेत. आमच्या सिनियर शिक्षिका मीनाक्षी विजय जावळे आणि शिक्षक वृंद आहेत मीनाक्षी विजय जावळे, गौतम राजाराम गाडे, प्रणिता पाटील, संध्या पवार, उत्कर्षा रासम, विद्या आहे Reshma Kule, संगीता कादवडकर आणि बालवाडी शिक्षिका आहे वैशाली वाणी. मनीषा मधुकर कोटकर या शिपाई आहेत. वॉचमन म्हणून काम पाहत आहेत प्रशांत आणि क्रिस्टल कर्मचारी आहे श्रीमती पूजा. ऑगस्ट 2020 अखेरीस आमच्या शाळेचा एकूण पट होता 211. जूनपासून ऑगस्टपर्यंत 7 मुले आणि 9 मुलींचं ॲडमिशन आमच्या शाळेत झालेलं आहे. शाळा बंद तरी शिक्षण सुरू ठेवण्यासाठी काय करावं लागेल यासाठी आमच्या सिनियर शिक्षिका जावळे मॅडम यांच्या नेतृत्वाखाली आतापर्यंत एकूण 6 सभा घेण्यात आल्या. त्या 6 सभांमध्ये की आपण शाळा कशी सुरू ठेवायची आहे, ऑनलाईन शिक्षण कसं द्यायचं आहे याचा आढावा, याबाबतची चर्चा करणे.
त्यासाठी आम्ही शाळा सुरू होण्यापूर्वी म्हणजे 15 जून पूर्वी एक आम्ही पालकांची सभा घेतली. प्रथम प्रत्येक शिक्षकाने आपापल्या वर्गातील पालकांच्या सभा घेतल्या आणि मग संपूर्ण शाळेची आम्ही एक सामायिक पालक सभा घेतली आणि त्या पालक सभेमध्ये ऑनलाईन शिक्षण कशा प्रकारे देण्यात येणार आहे यावर आम्ही चर्चा केली. कोविड-19च्या विषाणूमुळे जगभरात लॉकडाऊन पुकारण्यात आला. विद्यार्थ्यांना कोरोनाची लागण होऊ नये, कोरोनाचा संसर्ग वाढू नये म्हणून शाळा बंद करण्यात आल्या. 188 देशातील 15 अब्जांपेक्षा अधिक म्हणजे जवळपास 91% विद्यार्थ्यांची शाळा बंद झाली. शाळा बंद तरी शिक्षण मात्र सुरू ठेवायचे यासाठी आमच्या शाळेतील श्रीयुत गाडे सरांनी पालक व्यवस्थापन समितीची सभा घेतली आणि या सभेमध्ये परिसरात कोरोनाबाबत जनजागृती कशी करायची आणि का करायची यावर चर्चा करण्यात आली. ऑनलाईन शिक्षण प्रक्रियेमध्ये पालकांचं सहकार्य किती महत्त्वाचं आहे आणि गरजेचं आहे यावरही चर्चा करण्यात आली आणि नंतर मात्र या पालकांचं सहकार्य आम्ही वेळोवेळी मिळवत आहोत आणि आपल्या परिसरातील आमच्या शाळेतील मुलांचा आढावा आम्ही घेत आहोत. 2020 आणि 21 या शैक्षणिक वर्षामध्ये वह्या पुस्तकांचं आम्ही वाटप केलं, त्याचे हे काही फोटोज आहेत. सर्व इयत्ता मिळून 187 नग आम्हाला वह्यांचे मिळाले. त्यापैकी ऑगस्ट अखेरपर्यंत आम्ही 100 नग वह्यांचे वाटले आणि जी मुलं आता गावावरून पुन्हा शहरात आलेली आहेत, शाळेच्या जवळपास राहणारी मुलं आलेली आहेत, त्यांनाही आम्ही वह्या वाटलेल्या आहेत. पुस्तकांची मागणी आम्ही 1168 इतकी सर्व विषयांची मिळून केलेली होती. आम्हाला 1057 पुस्तकं प्राप्त झाली आणि त्यापैकी 960 पुस्तकं आम्ही आतापर्यंत वाटलेली आहेत. तांदूळ वाटप ही आमच्या शाळेत केलेलं आहे. 121 किलोग्रॅम तांदूळ आम्ही 187 मुलांना वाटलेला आहे. उपस्थित जी मुलं झाली त्या सगळ्यांना आम्ही तांदूळ वाटप केलेलं आहे. सगळं खरं, पण शाळा सुरू करायची, ऑनलाईन अध्ययन अध्यापन करायचं, मग त्यासाठी कोणती माध्यमं वापरायची, याच्यासाठी आमची सर्व शिक्षकांची एक सभा झाली. त्यात आम्ही अभ्यासासाठी Google Meet, Zoom app, WhatsApp video call, हे ठरवलं आणि त्यातूनच मोबाईलवर व्हिडिओ निर्माण करायचे. ज्यांच्याकडे अँड्रॉइड फोन नाहीत त्यांना मेसेजद्वारे अभ्यास द्यायचा, त्यांना फोन करायचा, फोनवरून त्यांच्याशी काय अभ्यास केला त्यावर चर्चा करायची. पालक व्यवस्थापन समितीतील सभासदांचं सहकार्य घ्यायचं, माजी विद्यार्थ्यांची मदत मिळवायची. 6वी ते 8वीमधील जे आमचे हुशार विद्यार्थी आहेत की ज्यांना आपण आता स्टार म्हणतो, अशा विद्यार्थ्यांची सुद्धा आम्ही त्यांना सहभागी करून घेतलं आणि परिसरातली आजूबाजूला त्यांच्या राहणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत सोशल डिस्टन्सिंग ठेवून, योग्य ती काळजी घेऊन, तोंडावर मास्क वापरून आम्ही तिथपर्यंत मुलांच्या अभ्यासाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासोबत वेळोवेळी पालकांबरोबर चर्चा करतो. जे आमचे पालक व्यवस्थापन समितीमध्ये जे पालक सहभागी आहेत ते पालक आम्हाला खूपच मदत करताना दिसतात. प्रथम आम्ही काय केलं तर प्रत्येक वर्गाचा व्हॉट्सॲप ग्रुप तयार केला, त्याचा हा नमुना. आणि आमचे जे माजी विद्यार्थी आहेत त्यांना आम्ही सांगितलं की ज्या मुलांना ॲप डाउनलोड करता येत नाही, गुगल मीट, झूम, तर अशा विद्यार्थ्यांना प्लीज तुम्ही ते ॲप डाउनलोड करून द्या, टेलिग्राम ॲप डाउनलोड करून द्या आणि योग्य ते मार्गदर्शन करा असं सांगताच आम्हाला आमच्या माजी विद्यार्थ्यांनी खूप सहकार्य केले. प्रत्येक शिक्षक हा रोज वर्क फ्रॉम होममध्ये मुलांचं अध्ययन अध्यापन करतोय, त्याचे हे काही नमुने आहेत की प्रत्येक दिवसाला आज कोणता विषय घेतला, मग त्याच्यात किती विद्यार्थी सहभागी झाले, ऑनलाईन किती, ऑफलाईन किती, याची माहिती प्रत्येक शिक्षक ठेवतो आहे. या प्रणिता पाटील इयत्ता 6वी या वर्गाबरोबरच ऑफिसचं सुद्धा काम करतात. जे ऑनलाईन माहिती भरायची असते त्याच्यासाठी आमच्या सिनियर शिक्षकांना मदत करतात. ह्या पवार शाळेतला खाऊचा हिशोब, उपस्थिती याचा आढावा, मासिक पत्रक तयार करणं हे काम या वर्गासोबत करत असतात. असं सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यायचा, त्यांना वेगवेगळा विषय देऊन त्यांच्याकडून त्याचं सादरीकरण घेण्याचं काम या उत्कर्षा रासम करतात. विद्या आहे ह्या आमच्या शाळेतल्या उत्कृष्ट तंत्रस्नेही आहेत. त्यामुळे आम्हा शिक्षकांना एखादा व्हिडिओ तयार करताना किंवा गुगल फॉर्मवर प्रश्नपत्रिका तयार करताना जर काही अडचणी येत असतील तर या त्याचं मार्गदर्शन करतात आणि स्वतः मात्र ऑनलाईन तंत्रस्नेही झालेले आहेत. वेगवेगळे नवीन नवीन गोष्टी शोधून काढतात आणि सगळ्यांना शिकवण्याचीही त्यांची तयारी असते. अशा ह्या विद्या मॅडम.
या जिथे कमी तिथे मी असं म्हणत सहकार्य करत असतात. फक्त आम्ही अध्ययन अध्यापनच करत नाही, तर त्याच्यामध्ये अध्ययन अध्यापनात जी मुलं आमचे अभ्यास करतात आणि आमच्यापर्यंत अभ्यासाचे फोटो काढून पाठवतात त्यांचा अभ्यास आम्ही ऑनलाईन तपासतो आणि त्यांच्यापर्यंत पुन्हा आम्ही तो पाठवतो, त्याची ही झलक. आमचे काही विद्यार्थी खूपच हुशार आहेत. पाठवला अभ्यास की लगेच तात्काळ तो अभ्यास करतात, अडचणी विचारतात, शंका विचारतात. जी मुलं रोज क्लास जॉईन करतात, गुगल मीटवर येतात किंवा व्हॉट्सॲप कॉलवरती येतात किंवा दिलेला अभ्यास वेळोवेळी पाठवतात, अशा विद्यार्थ्यांचं आम्ही कौतुक करतो. ऑनलाईन त्यांना सर्टिफिकेट्स देतो, अवॉर्ड देतो, त्यांना विनर म्हणून जाहीर करतो आणि ऑनलाईन बक्षीस वितरण सुद्धा आम्ही करतो. आणि जेव्हा आम्ही बक्षीस वितरण करतो, त्यांना काही देतो, तेव्हा अशी स्लाईड बनवून ती आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती आम्ही टाकतो. त्यामुळे त्यांना निश्चितच प्रेरणा मिळते आणि अशी ही प्रेरणा मिळून ज्यांच्याकडे फोन नाहीत अशी मुलंसुद्धा आम्हाला पुन्हा आता ग्रुपला जॉईन झालेली आहेत. ऑनलाईन अध्ययन अध्यापन करण्यासाठी शिक्षकांनी खालील गोष्टींची निर्मिती केली. प्रत्येक शिक्षकांनी व्हिडिओ निर्मिती केलेली आहे. गुगल फॉर्मवर प्रश्नपत्रिका तयार केल्या आहेत. वेगवेगळ्या विषयांवर PDF तयार केलेले आहे. पॉवर पॉईंटच्या साहाय्याने PDF, chart, poster, शैक्षणिक साहित्यांची निर्मितीही केलेली आहे. फ्लिपबुकसुद्धा तयार केलेले आहेत. आपल्या सोयीनुसार शिकण्यासाठीची जी वेगवेगळी माध्यमं आहेत त्यांची ओळख आम्ही विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना करून दिलेली आहे. घरी राहून शिक्षण ही संकल्पना राबवण्यासाठी राज्य सरकारने प्रत्येक शिक्षक व विद्यार्थी यांना मोफत आणि मुबलक प्रमाणात ई-लर्निंग साहित्य मिळावे म्हणून महाराष्ट्र शासनाने दीक्षा ई-लर्निंग प्लॅटफॉर्म सुरू केलेला आहे. आणि हे उत्कृष्ट प्लॅटफॉर्म हा फक्त विद्यार्थ्यांनाच नव्हे तर शिक्षकांसाठी आणि पालकांसाठी आहे. उत्कृष्ट असं हे ॲप आहे. ते कसं वापरायचं प्रत्येक इयत्तेचं याचं ज्ञान, याची माहिती आम्ही पालकांना आणि विद्यार्थ्यांना दिलेली आहे. विद्यार्थी याचे वापर करताना दिसतात. आमच्या बहुतांश विद्यार्थ्यांनी टेलिग्राम चॅनल किंवा टेलिग्राम ॲप जॉईन केलेला आहे. त्याच्यात वर्गनिहाय आलेला अभ्यास ते पाहतात, अभ्यासतात.
तसंच मुंबई महानगरपालिकेने 4 भाषांमध्ये 40 यूट्यूब चॅनल तयार केलेले आहेत आणि याच्यावर लाईव्ह अध्ययन अध्यापन होत असते. महाराष्ट्रातील बरेच विद्यार्थी याचा लाभ घेताना दिसतात, पण ज्यांना याचा लाभ घेता येत नाही ते तेच लेक्चर पुन्हा यूट्यूबवरही पाहू शकतात. म्हणून मी पुनश्च एकदा आमच्या माननीय शिक्षणाधिकाऱ्यांचं अभिनंदन करते. सह्याद्री वाहिनीवरील टिलीमिली हा तर मुलांचा आवडता कार्यक्रम. पहिली ते आठवीचे विद्यार्थी हे आनंददायी शिक्षण घेताना दिसतात. मात्र ज्या विद्यार्थ्यांकडे टीव्ही नाहीये अशा विद्यार्थ्यांविषयी मात्र खंत वाटते. म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं हे यूट्यूब चॅनल 40 चॅनल आहेत आणि 4 भाषांमध्ये ते सादर केले जातात. तर आमच्या मुंबई महानगरपालिकेचे ज्या माध्यमांच्या शाळा आहेत, उर्दू माध्यम, हिंदी माध्यम, इंग्रजी माध्यम आणि मराठी माध्यम यांचे बहुतांश विद्यार्थी याचा लाभ घेतात आहे. तर फक्त पालिकेचेच नव्हे तर महाराष्ट्रातील बऱ्याच शाळा या चॅनलचा, या यूट्यूब चॅनलचा लाभ घेत आहेत. फक्त अभ्यास न घेता शाळा सुरू असताना जे आम्ही राष्ट्रीय सण किंवा पारंपरिक सण साजरे करत होतो, तसेच आम्ही जूनपासून ते आता सप्टेंबर एंडपर्यंत आम्ही राष्ट्रीय आणि पारंपरिक सणसुद्धा ऑनलाईन साजरे केलेले आहेत. 14 डिसेंबरला हिंदी दिवस साजरा केला. त्यानंतर आम्ही टिळक पुण्यतिथी साजरी केली, 15 ऑगस्ट साजरा केला आणि याच्यात जे सहभागी विद्यार्थी झाले होते, ज्यांनी वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला होता, त्यांना आम्ही पारितोषिक देऊन त्यांचा गौरव केलेला आहे. त्यामध्येच आम्ही गुरुपौर्णिमा साजरी केली, रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, दहीहंडी, गोकुळाष्टमी अशा सणांची सुद्धा ऑनलाईन माहिती दिलेली आहे. पोळा सणाबद्दल तर आमच्या काही विद्यार्थ्यांनी मातीचे बैलसुद्धा तयार केले होते. शिक्षक दिनाच्या निमित्ताने आम्ही एक सप्ताह ऑनलाईन स्पर्धा ठेवल्या होत्या. त्यात आम्ही 5वी ते 8वीसाठी ह्या स्पर्धा घेतल्या. हस्ताक्षर स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, कविता पाठांतर स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा आणि त्याच्यात त्यांना बक्षिसे. यावर्षी आमच्या बालवीरांनी तर खूप मोठी कमाल केलेली आहे. मार्च 2020 मध्ये गौरव राठोड या विद्यार्थ्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला.
तसंच जुलै 2020 मध्ये सौरभ विश्वकर्मा, मानव खिल्लारे, अजिंक्य हंगारगे आणि रितेश यादव हे राज्य पुरस्काराने सन्मानित झालेले आहेत आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या आमच्या शिक्षिका आहेत श्रीमती संगीता कादवडकर मॅडम. 14 सप्टेंबर 2020ला आम्ही वर्कशीटचं डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी येऊन हे वर्कशीट घेऊन गेलेले आहेत. शिक्षकांनी वेगवेगळी ऑनलाईन प्रशिक्षणे घेतलेली आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या जिल्हा स्तरावरून जी जी प्रशिक्षणे आयोजित केली ती सर्व प्रशिक्षणे आमच्या शिक्षकांनी घेतलेली आहेत. तंत्रस्नेही बनण्यासाठी असलेली प्रशिक्षणे, त्याच्यानंतर नवनीत फाउंडेशनने MKCLने घेतलेली प्रशिक्षणे आणि आता तर आनापान हे प्रशिक्षण, ही सुद्धा प्रशिक्षणे आमच्या शिक्षकांनी घेतलेली आहेत आणि याचा उपयोग त्यांनी त्यांच्या अध्ययन अध्यापनात केलेला आहे. या सर्व प्रशिक्षणांचा वापर अध्ययन अध्यापनात करून शाळा बंद पण शिक्षण मात्र सुरू. आमच्या शाळेबद्दल जाणून घेतले त्याबद्दल मी आपणा सर्वांची आभारी आहे. धन्यवाद.